सर्वांना माझा नमस्कार. समोर जर उपस्थित सगळे कार्यकर्ते, सगळे माझे मित्रबंधू यांना सर्वांना माझा नमस्कार. ज्या दिवशी भुसावळ शहरामध्ये फटाके फोडले गेले त्या दिवशी मी थोडा एक्सायटेड होतो. त्या दिवसाची न्यूज कधी तुम्ही बघितली असेल तर त्यामध्ये माझा आवाज एकदमपणे वाढला. तो यामुळे वाढला की माझ्यासमोर कार्यकर्ते उपस्थित होते, त्यांच्या मनातली जी गोष्ट होती ना ते उतळून बाहेर येत होती माझ्यामधनं, त्यामुळे तो आवाज इतका मोठा झाला. पण आज मी थोडा शांत आहे. का शांत आहे? कारण की माझे वडील संतोष भाऊ चौधरी यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं, शरद पवार गटाकडनं तिकीट कापलं गेलेलं आहे. मी हे माझ्या जीवनातलं पहिलं भाषण आहे. मी हे सांगू इच्छितो, हा आजची जी ही सभा ठेवली गेलेली आहे ही सभा नाही, ही एक मेळावा आहे आपल्या कार्यकर्त्यांचा. आज या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये मी सांगू इच्छितो की संतोष भाऊ लढतातच जनतेसाठी, परंतु एका परिवाराला काय भोगावं लागतं हे मी आज इथं सांगणार आहे. एका कार्यकर्त्याला काय भोगावं लागतं हे मी आज इथं सांगणार आहे. दोन हजार नऊ संतोष भाऊ चौधरी माझे वडील जेव्हा आमदारकीपासून दुरावले त्या टायमाला त्यांनी आपल्या पी एला आमदार केलं. तो मला रोज शाळेत सोडायला यायचा. जो पी ए होता तो रोज मला शाळेत सोडायला यायचा, शाळेतून घ्यायला यायचा. माझ्या आईला आई म्हणायचा, वडिलांना संतोष भाऊंना बाबा म्हणायचा, काका म्हणायचा, माझ्या मोठ्या भावाला सचिन भाऊंना अरे सचिन भाई सचिन भाई करायचा. आज पण तो पी ए जेव्हा मला रस्त्यावर दिसतो मी त्याच्याशी बोलतो. तुम्ही मला माझे फोटो बघितले असतील, मी त्याच्यासोबत उभा राहतो, बोलतो, पण मी त्याच्या तोंडावर प्रत्येक वेळेस एकच गोष्ट बोलतो की तू कितीही आमदार बन, तू काहीही बन, माझ्या समोर तू मला शाळेत सोडणारा तो पीएच राहणार ज्याला माझ्या वडिलांनी आमदार केलं होतं. माझ्या वडिलांनी त्या पीएला आमदार केलं. शहरामध्ये खूप बघा मेळावा आहे, जे मनात येईल ते बोलेल. आज काही काहीही चूक हो, काहीही असो, आज हा कार्यकर्ता मेळावा आहे. पप्पा माझ्या समोर कार्यकर्ते उभे आहेत, काका माझ्यासमोर कार्यकर्ते उभे आहेत, माझ्या मनात जे आहे ते आज बोलून जाऊ द्या.
भुसावळ शहरामध्ये बिझनेस कम्युनिटी बिझनेस कम्युनिटीमध्ये जितके लोक आहेत त्या लोकांमध्ये एक संभ्रम निर्माण केला गेला की संतोष भाऊंचे लोक येतात, उधार पैसे घेतात, हे करतात, ते करतात, असं करतात, तसं करतात. संतोष भाऊंचं नाव खराब केलं गेलं. दोन हजार नऊ पासनं नाव खराब करण्याचं प्लॅनिंग चालू झाली. शहरात इतकं नाव खराब केलं गेलं. आज मी बिझनेस बिझनेसमध्ये आहे भुसावळमध्ये. मी अलग खूप लोकांशी भेटतो. लोक म्हणतात की भाऊ आम्ही संतोष भाऊंचेच आहेत. काय म्हणे, शहरामध्ये काम करायचंय, टिकून राहायचंय, परिवाराला पुढे घेऊन जायचंय, आमचे लहान मोठे मुलं आहे त्यांना पालायचंय, तर आम्हाला यांच्यासोबत काम करावं लागेल, नाहीतर हे आम्हाला म्हणतात की आम्ही तुम्हाला तुरुंगात टाकून देऊ, याच्यात टाकून देऊ, त्याच्यात टाकून देऊ, तुम्हाला असं करावं लागेल, तसं करावं लागेल. खूप नगरसेवक जे तुम्ही बघतात आमच्याकडनं इकडे जाताना तिकडे जाताना ते आम्हीच पाठवतो की जा भो काम करा, नाहीतर ते आमच्यासोबत असल्यावर काम पण करू देणार नाही. इतके मुसीबत, इतके मुसीबत. लोक म्हणतात बीजेपी पक्ष जे आहे, बीजेपी पक्ष जे आहे, आज मी बघतोय की लोक म्हणतात ते डिक्टेटरशिपकडे चाललंय. भुसावळमध्ये पण ते डिक्टेटरशिप चालू झाली. चला हे सर्व सोडा. दोन हजार नऊ पासनं मी बघत आलेलो आहे प्रत्येक इलेक्शन, प्रत्येक इलेक्शनामध्ये संतोष भाऊंची चालण्याची स्पीड जितकी असते, संतोष भाऊ पाच पाच दहा दहा किलोमीटर रोज चालून घरी यायचे. माझ्या वडिलांच्या पायाला पायातून रक्त निघायचं, आम्ही ते रक्त पुसायचे. आम्ही त्या टायमापासून बघितलंय. दोन हजार माझ्या वडिलांना जेल झाली, दोन वर्ष माझे वडील जेलमध्ये होते. मी त्या टायमाला एका बोर्डिंग स्कूलमध्ये मला टाकलं गेलेलं होतं की माझ्या वडिलांना आधीच समजलं होतं की आपल्यावरती डाव रचला जातोय, आपल्या लहान मुलांकडे, आपल्या लहान मुलांना हे बघता बघलं जाणार नाही. मला बोर्डिंगमध्ये टाकून दिलं. मी तिथनं पळून आलो, भुसावळ शहरात आलो तेव्हा माहिती पडलं माझे वडील जेलमध्ये. मी तेव्हा होता सहावीत. सहावीत असताना मी जेलच्या बाहेर दोन वर्ष बसलो. जेलच्या बाहेर दोन वर्ष बसलो आणि आता माझं वय सव्वीस झालंय. सव्वीस वर्षाच्या वयामध्ये, सहा वर्षाच्या वयापासनं मी इतकं घाणेरडं राजकारण बघत आलेलो आहे. माझ्या वडिलांना किती त्रास झालेला आहे, माझ्या परिवाराला किती त्रास झालेला आहे हा मी बघितलाय. माझ्या कार्यकर्त्यांना किती त्रास होतो. कार्यकर्ते म्हणतात की भाऊ इतका त्रास दिला जातोय, कसं काम करणार, कसं काम करणार. पण आपला प्रत्येक कार्यकर्ता इतका मजबूत आहे. जसं संतोष भाऊ चौधरींनी आम्हाला घडवलं, तसं संतोष भाऊ चौधरींनी त्यांच्या प्रत्येक कार्यकर्त्याला घडवलंय.
जो कार्यकर्ता आज इथं उपस्थित आहे, जो कार्यकर्ता आज इथं उपस्थित नाहीये, ते पण लोक पाठीमागे एकच गोष्ट म्हणणार की संतोष भाऊंनी आम्हाला घडवलंय. काहीही असो, लोक म्हणतात संतोष भाऊंनीच आम्हाला घडवलंय. जे तुमच्या समोर भाषणबाजी करतात, काही लोक म्हणतात ओरिजिनल संतोष चौधरी, काही लोक म्हणतात हे, काही लोक म्हणतात ते. अरे ते सगळे आमचेच आहे, आमच्याच घरातले, आमचेच, आमच्यावरतीच प्रेम करणारे लोक आहेत. भुसावळमध्ये नवीन नवीन राजकारणी येतात आणि जातात, पण संतोष भाऊ चौधरींनी जे राजकारण केलेले आहे ते राजकारण नाही, समाजकारण केलेले आहे, म्हणून हृदयात रुजलेले आहे संतोष भाऊ चौधरी सर्वांच्या. दोन वर्ष जेलमध्ये राहिले, अकरा वर्षानंतर त्या केसमधून निर्दोष साबित झाले. संतोष भाऊंनी म्हटलं होतं, जिथपर्यंत या केसमधनं माझी निर्दोष मुक्तता होत नाही तिथपर्यंत मी कोणतीच निवडणूक लढणार नाही. होती ना भुसावळमध्ये नगरपालिका इलेक्शन होती, वडील म्हणाले की मला आमदारकी मला काहीच चालत नाही, मला सर्व चालतं, मला माझ्या जनतेचं काम करायचंय. अहो एक पाऊल मागे घेऊन नगराध्यक्षासाठी उभे केलं असतं आम्ही संतोष भाऊंना, पप्पा उभे राहिले असते. नाही म्हणतात, सचिन भाऊंना उभे केलं, सचिन भाऊंना चौतीस हजार मतदान दिलं भुसावळकरांनी. आजपर्यंत भुसावळकर आमच्यावर किती प्रेम करतात हे आम्हाला माहिती आहे. रावेर लोकसभा मतदारसंघाचा विषय आला तर रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये जे आता कोणी असो, मी त्यांचं नाव घेणार नाही, त्यांना समजून जाईल, त्यांनी कितीही काहीही केलं तर ते कोणाचे हे आम्हाला माहिती आहे. ही सरासर खेळी रचली जाते. रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये माझ्या अनिल काकांनी सांगितलं होतं खूप वर्षांपूर्वी, आम्ही खूप लहान लहान होते त्यावेळेस सांगितलं होतं, आम्ही पाच आहे, मी आलोय, सचिन दादा आहे, धीरज दादा आहे, अनिल काका आहे आणि माझे वडील संतोष भाऊ चौधरी, आम्ही पाच लोक आहे. प्रत्येक तालुकाही घेतला ना पिंजून काढू. माझा एक कार्यकर्ता, माझा एक मित्र शंभर मित्रांना गोळा करण्या इतकी पावर ठेवतो. आम्ही पाच लोक आहे. पप्पा तुम्ही काही डिसिजन घ्या. हा बरोबर, आम्ही पाच आहे, तुम्ही दोन, अजून ती दोन येत आहेत, पण पप्पांनी काहीही डिसिजन घेतला तर आम्ही पूर्णपणे पप्पांचा प्र-, प्रचार करू, जनतेपर्यंत पोहोचू, जनतेच्या घराघरात जाऊ, जनतेशी चर्चा करू. इतका टाइम उरलेला नाहीये. लोक म्हणतात की इतक्या कमी टायमामध्ये असं कसं करणार? संतोष चौधरींचा मुलगा आहे मी, संतोष भाऊ चौधरींचा मुलगा आहे मी आणि हे संतोष भाऊ चौधरींचे कार्यकर्ते. आम्हाला पाच दिवस पर रावेर लोकसभा पिंजून काढायसाठी भरपूर झाले. माझ्या वडिलांनी काहीही निर्णय घेतला तर आम्ही त्याच्या पाठीमागे राहू. पण मी इतकं सांगू इच्छितो की इतक्या वर्षाच्या या खडतर प्रवासामध्ये जिच्यात केस झाले, जिच्यात जेल भोगावी लागली, जिच्यात खोटे गुन्हे झाले, जिच्यात पर-, परिवारावर समस्या आली, अरे आम्ही कितकं भोगलंय हे आम्हाला माहिती आहे. परंतु माझ्या वडिलांच्या चेहऱ्यावर जनतेने दिलेल्या आशीर्वादामुळे जे हसी येते त्याच्यासाठी आम्ही पूर्ण जीवनभर पूर्ण जीवनभर आम्ही संतोष भाऊ चौधरी यांचे कार्यकर्ते राहणार आणि काम करत राहणार. कारण की हा माणूस जनतेसाठी जगतो, परिवारासाठी जगतो, लोकांसाठी जगतो, आपल्यावर प्रेम करणाऱ्या माणसांसाठी जगतो. आणि पप्पा, आपण काही डिसिजन घ्या, आपण उभे राहू नाही राहणार, जे पण आपलं डिसिजन येणार त्यानंतर एक गोष्ट नक्की सांगू इच्छितो, चौधरी परिवाराचं अस्तित्व संपवणा एवढा कोणी पैदा झालेला नाहीये. आणि माझ्या वडिलांच्या नावावर जो येणार त्याला वर मी अशा शिंगावर घेणार की काय सांगू, काय थोडंसं आहे मी रागट, परंतु जनतेसमोर हात जोडून सर्वांना आपला सन्मान देऊन सर्वांचे पाया पडून माझ्यासमोर आजी बसलेला आहे, इतक्या प्रेमाने माझ्याकडे बघतायत, असं वाटतंय त्यांचाच मुलगा उभा राहून भाषण देतोय, असं प्रत्येक कार्यकर्त्याला वाटायला लागलं. कारण की आम्हाला त्या रिस्पेक्टने जगायला आमच्या वडिलांनी शिकवलंय. पण असं नाही समजायचं की आम्ही शांत आहे म्हणून आम्ही शांत आहे. चौधरींचे रक्त आहे, चौधरींच्या नावावर कोणी येणार तर त्याला आम्ही शिंगावर घेणार हे नक्की. हे बोलून माझे दोन शब्द संपन्न करतो. जय हिंद, जय भारत.